राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी येत्या सप्टेंबरमध्ये कॅबिनेटची बैठक घेण्यात येणार, तसेच दुष्काळी भागाचा दौरा करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोल्हापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभेत शिक्षकांनी घातला गोंधळ. कुंभमेळ्यात चोऱ्या लूट करणाऱ्या भामट्यांना पकडण्यासाठी नाशिक पोलीस साधूच्या वेशात. धर्माबाद स्टेशनला डीआरएम सौ अरुणा सिंग यांनी दिली भेट. नांदेड जिल्ह्यात सलग दुसऱ्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती. आता बातमीपत्र विस्ताराने. मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातील काही प्रमुख मंत्र्यांसह आज औरंगाबादमध्ये दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला. यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. दुष्काळग्रस्त भागातील मोठी शहरं व गावांना पाणी कसं देता येईल यावर बैठकीत चर्चा झाली. रेल्वेने पाणी देण्यासाठी उपाययोजना करण्याचा पर्यायही समोर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी प्रत्येक गावात ग्रामसभा घेतील. या ग्रामसभामधून सरकारच्या योजनाबद्दल माहिती देण्यात येईल. दुष्काळी भागाला विमा योजनेचं कवच मिळावं म्हणून केंद्र सरकारला राज्य सरकारने विनंती केली आहे. तसंच दुष्काळ निवारण्यासाठी कर्मचाऱ्यांकडून वेतन घेतलं जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. कोल्हापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण बँकेच्या सर्वसाधारण सभेत रविवारी अभूतपूर्व राडा पाहायला मिळाला. सभेला उपस्थित गुरुजींनी एकमेकांवर खुर्च्या आणि चपल्या फेकून मारल्याची अत्यंत निंदाजनक घटना घडली आहे. क्षुल्लक मतभेदाचं पर्यवसान हाणामारीत झाल्यामुळे सर्वसाधारण सभेत एकच गोंधळ उडाला. काही गुरुजी एकमेकांवर धावूनही गेले, तर काहींनी अत्यंत अर्वाच्य भाषेत एकमेकांना शिवीगाळ केली. विशेष म्हणजे खुर्च्या चपलांची फेकाफेक, शिवीगाळ, घोषणाबाजी आणि गोंधळातही बँकेची सर्वसाधारण सभा सुरूच राहिली. कुंभमेळ्यात वावरणाऱ्या साधूंच्या वेशातील संधी साधूंना शोधण्यासाठी नाशिक पोलिसांनी अनोखी शक्कल लढवली आहे. कुंभमेळ्यात चोऱ्या लूट करणाऱ्या भामट्यांना पकडण्यासाठी नाशिक पोलिसांची तीन पथकं सध्या साधू बनून गर्दीच्या ठिकाणी वावरत आहेत. विशेष म्हणजे साधूच्या वेशातील या पोलिसांनी आठवड्याभरात दरोडेखोरांच्या तब्बल चार आंतरराज्यीय टोळ्या टोळ्याही पकडल्या आहेत. एरवी अंगावर खाकी वर्दी आणि हातात काठी किंवा रिव्हॉल्वर घेऊन फिरणारे नाशिक पोलीस दलातले काही कर्मचारी सध्या वाढलेली दाढी, अंगावर भगवी वस्त्र, कपाळी गंध आणि गळ्यात माळा घालून कुंभमेळ्याच्या बंदोबस्ताला लागले आहेत. कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधुग्राम, रामकुंडासह नाशिकमधली अनेक गर्दीची ठिकाणं देशभरातल्या भक्तांच्या गर्दीनं फुलून गेली आहेत. याचाच फायदा घेत चोरट्यांनी आपला मोर्चा नाशिककडे वळवला. आखाड्यामधले सेवेकरी साधू किरकोळ व्यावसायिक बनून गर्दीच्या ठिकाणी वास्तव्यात राहून काही टोळ्या आपले उद्योग चालवत आहेत. गेल्या काही दिवसात आखाड्यात उभा असलेल्या कारमधून दहा लाखाची रोकड चोरली गेली. त्यामुळे या घटनानंतर नाशिक पोलिसांनी हिंदी सिनेमाला साजेल अशी फिल्डिंग लावली आहे. साधू बनून फिरायचं, संशयास्पद व्यक्ती दिसली की पाळत ठेवायची, नंतर त्याला गुन्हा घडल्यावर किंवा घडण्यावेळी त्याला अटक करायची, अशी कार्यपद्धती या साधू वेशातल्या पोलिसांनी अवलंबिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद रेल्वे स्टेशनची पाहणी करण्यासाठी डीआरएम सौ अरुणा सिंग हैदराबाद यांनी धावती भेट दिली. त्यावेळी खराम निलावार, जिल्हा परिषद सदस्य गंगाधर तोटलोड, नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी, इंजिनियर झंवर, रवी शेट्टी, पांडुरंग पाटील चिंचोळीकर, सरपंच पौल डीआरएम यांना नगरसोल नरसापूर व विविध गाड्यांना थांबा देण्याची मागणी केली व तसेच अतनूर येथील अंडरग्राऊंड पुलाखाली पाणी साचले, त्यामुळे शेतकऱ्यांना त्या रस्त्यावरून जाता येत नाही, म्हणून रस्त्यातले पाणी जाण्यासाठी रस्ता करणे, नगरपालिकाच्या हद्दीत रेल्वे गेट नंबर एकशे एकोणसत्तर मध्ये नूतन इमारतीसाठी एनओसी देण्याची मागणी केली. तसेच रिझर्वेशनसाठी दोन खिडक्या चालू करण्याची मागणी केली. डीआरएम यांनी पूर्ण स्टेशनची पाहणी केली. रेल्वे पोलिसांची चौकी व्हावी अशी जनतेची मागणी आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यात सतत दुसऱ्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाच्या लहरीपणाचा फटका संपूर्ण जनजीवनावर होत आहे. गतवर्षी आसमानी संकटाने होरपळलेल्या शेतकऱ्याच्या नशिबी यावर्षी पुन्हा दुष्काळाचा सामना करण्याची वेळ आली आहे. तर गेल्या जानेवारी दोन हजार पंधरा पासून ते वीस ऑगस्ट पर्यंत आठ महिन्यात एकशे सात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद शासन दप्तरी आहे. आत्महत्याची आकडेवारी ही हलवणारी आहे. दरम्यान एकवीस ऑगस्ट पर्यंतच्या पीक पाणी अहवाल पाहता दुष्काळाचा फास अधिक आवळ आवळणारा दिसत आहे. या अहवालानुसार आताच खरीप हंगामाचे उत्पादन पन्नास टक्क्याच्या जवळपास घटणारे असल्याचे दस्तूरखुद्द प्रशासनाचे म्हणणे आहे. भर पावसाळ्यात भीषण पाणी टंचाई, चारा टंचाई परिस्थिती निर्माण होण्याची ही गेल्या सुमारे तीस वर्षातली पहिलीच वेळ असल्याच्या प्रतिक्रिया जाणकारांमधून व्यक्त होत आहे. दुष्काळाच्या राक्षसी तांडवाच्या थैमानाने खरीप हंगामाचे पन्नास टक्के उत्पन्न गिळले असल्याची परिस्थिती आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात पावसाने जून महिन्यात चांगली सुरुवात केली, त्यानंतर पाऊस लहरी झाला, कुठे झाला तर कुठे नाही. संततधार आणि धोधो पाऊस चांगल्या स्वरूपात झालाच नाही. जून महिन्यात झालेल्या थोड्याफार पावसावर पाणी टंचाईवर अंशतः मात झाली. उत्तर भारतात पूर तर महाराष्ट्रात कोरडा दुष्काळ अशी परिस्थिती निर्माण झाल्याने खेळ तुझा न्याहारा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामाचे यावर्षीचे लागवडीचे एकूण क्षेत्र सुमारे सात हजार पाचशे शेहेचाळीस पॉईंट एकसष्ट असून पेरणी झालेले क्षेत्र सात हजार सातशे पाच पॉईंट पासष्ट आहे. तर खरीप हंगामाच्या पेरणीची टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट आठ टक्के आहे. यावर्षी सुरुवातीला चांगला पाऊस झाल्यानंतर पुन्हा पावसाने ओढ घेतली, त्यामुळे खरीप हंगामाच्या पेरण्या शंभर टक्के होऊ शकल्या नाहीत. पावसाच्या बाबतीत विज्ञानासह सर्वांचे बहुतांश अंदाज चुकल्याने खरीप हंगामाचे नियोजन बिघडले. यावर्षी खरीप हंगामाच्या पेरण्या वेळेवर झाल्या नसल्या तरी नंतरच्या पावसाच्या लहरीपणाचा फटका पिकांना बसला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सरकार फक्त काही काही जिल्ह्यात उपाय करताना दिसत आहे, शरद पवार. औरंगाबाद येथील बैठकीत मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचे सादरीकरण, जिल्हानिहाय पाणीसाठ्याचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतला आढावा. लोकसभेत दोन मिनिटं जे काही बोलायचं होतं तेही राहुल गांधींनी लिहून आणलं होतं, केंद्रीय मंत्री स्मृती इराणीची टीका. नेपाळमध्ये पुन्हा भूकंपाचा धक्का, नेपाळ पाच रिश्टर स्केलच्या भूकंपाच्या धक्क्याने हादरले. ग्रामसभामधून सरकारच्या योजनांची माहिती देऊ, मुख्यमंत्री. हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. निरभ्र आकाश राहील. आजचा सुविचार, सगळ्यात सुंदर नाते हे दोन डोळ्याचे असते. एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. संजय राऊत. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी येत्या सप्टेंबरमध्ये कॅबिनेटची बैठक घेण्यात येणार, तसेच दुष्काळी भागाचा दौरा करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोल्हापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभेत शिक्षकांनी घातला गोंधळ. कुंभमेळ्यात चोऱ्या लूट करणाऱ्या भामट्यांना पकडण्यासाठी नाशिक पोलीस साधूच्या वेशात. धर्माबाद स्टेशनला डी आर एम सौ अरुणा सिंग यांनी दिली भेट. नांदेड जिल्ह्यात सलग दुसऱ्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.